श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे एकोणसत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध द्वादशी, शनिवार, दिनांक सात जून दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक दहा बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणऐंशी, श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ अहिल्या नगर, परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण, अनुक्रम नंबर एकशे सत्तावीस, दिनांक चार नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव. प्रश्न आहे, अहंकार कसा घालवाल? परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा करताना या भागात पुढे म्हणतात, मागे एका गुरुपौर्णिमेला आशीर्वाद देताना मी सांगितले होते की दरवर्षी स्वतःचा एक दोष दूर करण्याचा निश्चय करा व त्याप्रमाणे वागा. या वर्षी तंबाखू, पुढच्या वर्षी सुपारी, तिसऱ्या वर्षी पान, नंतर अहंकार, लोभ वगैरे, त्याशिवाय तुमचा उद्धार होणे शक्य नाही. या गोष्टी एकदम कधीच सुटत नाहीत. ज्यावेळी ती शक्ती येईल त्यावेळेला ती अनेकांचा उद्धार करते. आपण आपली अगोदर पूर्वतयारी केली पाहिजे. तुम्ही मागचा इतिहास बघा. आतापर्यंत जे जे महापुरुष होऊन गेले त्यावेळेला अहंकार सोडून जे जे त्यांच्या चरणापाशी स्थिर झाले होते त्या सर्वांचा उद्धार केला. जे त्यांच्या चरणापाशी पोचू शकले नाहीत ते राहिले. ही शक्ती शंभर वर्षातून किंवा हजार वर्षातून एकदाच येते. जन्माला येताना कोणाचा म्हणजे कोणत्या वृत्तीचा नाश करायचा, कोणाचा उद्धार करायचा, कोणाला शिक्षा करायची हे अगोदरच निश्चित करून हे आलेले असतात. ज्या अनेकांचा त्यांनी उद्धार केला ते सर्वजण त्या चरणाजवळ स्थिर झालेले होते. अहंकारी रावणाला मारण्यासाठीच ते आले होते. लंकेचे राज्य जिंकून तेथे राज्य करण्यासाठी आले नव्हते. उलट तेथील राज्य जिंकून रावणाच्या चांगल्या वृत्तीच्या सख्या भावाला म्हणजे बिभीषणाला ते देऊन परत निघाले. आपला उद्धार होण्यासाठी अहंकार सोडून नंबर लावून त्या रांगेत असावे.
एक शक्ती हजारो वर्षांनी येते, अनेकांचा उद्धार करून जाते. पुन्हा ती येईपर्यंत दरम्यानच्या काळात दोष कसे घालवावे यांची व्यवस्था करून जाते. गंगेसारखी पवित्र नदी निर्माण केली, त्यात आंघोळ केली की पापक्षालन होते ही भावना येते. निरनिराळ्या ठिकाणी क्षेत्रे निर्माण झाली ती देखील मानव कल्याणासाठीच. तेथे जावे, दर्शन घ्यावे व पापक्षालन करून घ्यावे. त्याचे प्रतिनिधी म्हणून महापुरुषांना जन्म देतात. तिथे जावे, दर्शन घ्यावे व दोष कमी करावे. आपण ह्या श्रेष्ठ पुरुषांच्या जवळ कसे जाऊ याचा विचार करा. असे केले तरच उद्धार होणे शक्य आहे. मूळ म्हणजे अहंकार नाहीसा कसा होईल हे पहा. काही लोकांना त्यांनी शिक्षण घेतल्याचा व डिग्र्या मिळवण्याचा खूप अहंकार असतो. आपण कोण आहोत, कुठून आलो व येण्याचे प्रयोजन काय हे प्रत्येक सुज्ञ व्यक्तीला जाणण्याची जिज्ञासा असते. देवाने तुम्हाला नरदेह देऊन ही संधी दिलेली आहे. अहंकार कमी करून एकदम नम्र भाव ठेवा. पुढील प्रश्न आहे, देवघरातील मूर्तीची काळजी कशी घ्यावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की देवघरात फक्त भरीवच मूर्ती ठेवावी व त्याची पूजा करावी, अभिषेक करावा. काही घरांमध्ये फक्त मुखवटे असतात, यावर अभिषेक करू नये. ज्या धातूच्या मूर्ती आहेत त्यावर बाहेरच्या वातावरणाचा परिणाम होतो व खराब होतात. या मूर्ती पाण्याने धुतल्या तरी त्यावर डाग राहतात. हे डाग काढण्यासाठी त्याला लिंबू लावून स्वच्छ करता येतात. ज्या दिवशी लिंबू लावून स्वच्छ केल्या असतील त्या दिवशी त्यावर अभिषेक करणे आवश्यक आहे. पोकळ मूर्ती देवघरात ठेवायच्या नाहीत. देवाची मूर्ती भरीवच पाहिजे. पोकळ मूर्तीवर अभिषेक करू नये. काही घरांमध्ये काही कारणास्तव जास्त मूर्ती गोळा झालेल्या असतात, तीन गणपती किंवा तीन अन्नपूर्णा वगैरे. जिथे एकापेक्षा जास्त मूर्ती असतील तर देवघरात फक्त एकच मूर्ती ठेवावी, दुसऱ्या मूर्ती बाजूला ठेवाव्यात. जर घरामध्ये उजव्या व डाव्या सोंडेच्या मूर्ती असतील तर उजव्या सोंडेची मूर्ती पूजेमध्ये ठेवावी व दुसरी बाजूला ठेवावी. कोणतीही मूर्ती त्याच्या वाहनासोबत नसावी. फक्त खंडोबाची मूर्ती वाहनासोबत ठेवावी. खंडोबाचे वाहन घोडा आहे, ती मूर्ती नेहमी तशीच असते म्हणून ती मूर्ती वाहनासोबत चालते. ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी त्याची वाहनासोबत प्राणप्रतिष्ठा करावी. पूर्वी जे निर्वंश होऊन गेले व त्यांच्यानंतर मूर्तीची पूजा चालू राहावी म्हणून किंवा ज्यांच्याकडे परंपरेने घराण्यात किंवा घरात मूर्ती चालत आलेल्या आहेत व घरात पूजेची व्यवस्था होऊ शकत नाही असे लोक ब्राह्मण किंवा भिक्षुकाच्या घरी पूजेसाठी मूर्ती ठेवीत असतात. अशा भिक्षुकाच्या घरी एकाच देवतेच्या तीन चार मूर्ती गोळा होत असत, त्यांनीही एकाच मूर्तीचा वरील नियम पाळावा.
ज्या घरात जास्त मूर्ती असतील आणि दुर्दैवाने त्या घरातील मुलं किंवा भाऊ वेगळे निघाले असतील तर त्यांना ह्या जास्त असलेल्या मूर्ती दिल्या तरी चालतात. फक्त मोठ्या मुलाकडे मुख्य उपास्य दैवत व कुलदैवतेची मूर्ती ठेवावी. आपल्या घरात ज्या मूर्ती असतात त्यांना अनेक माणसांचे स्पर्श होतात. त्यांची शक्ती काही वर्षांनी मलूल होते, म्हणून त्याची बारा वर्षातून एकदा विधिपूर्वक पुन्हा प्राणप्रतिष्ठा करावी. जसे आपण आपल्या जीवाची, देहाची काळजी घेतो त्यापेक्षा जास्त काळजी घेऊन देवांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी व काळजी घ्यावी. ज्या घरात स्थापित मूर्ती आहेत अशाच मूर्तीची पुन्हा प्राणप्रतिष्ठा करावी. ज्या स्वयंभू मूर्ती असतील किंवा जिथे शाळीग्राम असेल त्याची पुन्हा प्राणप्रतिष्ठा करण्याची आवश्यकता नाही. घरातील मूर्तींवर महिन्यातून कमीत कमी एकदा वेदमंत्रांचा अभिषेक व्हायला पाहिजे. त्यावर वेदमंत्रांचा वर्षाव झालाच पाहिजे. पूर्वीच्या घरामध्ये ही पद्धत होती व लोक बरोबर त्याप्रमाणे वागत होते. काही घरांमध्ये फक्त नवरात्रात नऊ दिवसांसाठी मूर्ती स्थापन करतात व रोज पूजा अर्चा करतात. इतर वेळी पूजा अर्चा करीत नाही, हे योग्य नाही. जर घरामध्ये कोणी मृत झाले असेल तर तेराव्या दिवसानंतर देवघरातील मूर्तीची पुन्हा प्राणप्रतिष्ठा करावी लागते. ह्याला उदक शांतीचा प्रकार म्हणतात. हल्ली ज्ञाता वर्ग राहिला नाही व नवीन पिढीला हे जाणून घ्यायची इच्छा नाही व ज्ञानही नाही. पूर्वी ब्राह्मणाचे पाठांतर असे. अजूनही काही घराण्यामध्ये शास्त्राची परंपरा पाळली जाते. जी जुनी माणसे आहेत ते सर्व नियमांचे पालन करतात. पूर्वी निर्जल एकादशी करण्याची पद्धत होती. ह्या एकादशीच्या दिवशी अन्नाचा एक कण व पाण्याचा एक थेंबही घेत नसत. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर पाणी व अन्न घेऊन उपवास सोडत असत. हे एक प्रकारचे व्रत आहे. पूर्वी स्त्रिया हे व्रत करीत असत, परंतु हल्ली स्त्रिया नोकरी करतात म्हणून त्यांना हे करणे जमत नाही. ज्या घरात देवाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते, रोज देवपूजा होते, घरात धार्मिक वातावरण असते, तेथे नेहमी वातावरण प्रसन्न राहते, घरामध्ये सुख व समाधान राहते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.